काळी कुट्ट चांदीची जोडवी, पैंजण सर्व दागिने पाच मिनिटात होतील चकचकीत साफ. यासाठी घरच्या घरी काय करायचंय ते सांगते. असं म्हणतात की चांदीचे दागिने शरीरातील उष्णता खेचून घेतात. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की पैंजण, जोडवी, चैन असे दागिने खूपच काळेकुट्ट होतात. अशा वेळी सोप्या ट्रिक्स ट्राय करून तुम्ही चांदीचे दागिने अगदी पाच मिनिटात चमकवू शकता. चांदीचे दागिने प्रत्येक महिलेसाठी खास असतात. सुंदर पैंजण, नाजूक जोडवी किंवा डौलदार कानातले याची चमक आपल्या सौंदर्यात एक वेगळीच मोहिनी निर्माण करते. पण काही काळातच या दागिन्यांवर काळसर थर बसतो आणि त्याची चमक कमी होते. बाजारातून पॉलिश करून घेणं महागडं देखील पडतं आणि वेळखाऊही असतं. त्यामुळे घरच्या घरी सहज उपलब्ध साहित्य वापरून दागिने साफ करणं हे जास्त सोयीचं आणि किफायतशीर ठरतं. विशेष म्हणजे या घरगुती उपायांनी दागिन्यांची चमक पुन्हा नव्यासारखी होऊ शकते. यासाठी काही अतिशय सोप्या आणि प्रभावी ट्रिक्स आहेत ज्या थोड्याच वेळात आपले दागिने झळाळून टाकतील. चला तर पाहूयात अशा पाच जबरदस्त टिप्स. चांदीचे दागिने चमकवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे चहापत्ती आणि डिटर्जंटचा उपयोग. एका पातेल्यामध्ये एक कप पाणी गरम करा, त्यात एक चमचा चहापत्ती घाला आणि उकळी आणा. नंतर त्यात एक चमचा डिटर्जंट पावडर टाका आणि दागिने टाका त्यात. काही मिनिटात पाण्यात उकळल्यानं दागिन्यावरील जो मळ आहे तो सहज सुटतो. नंतर ब्रशच्या मदतीनं दागिने हळुवारपणे घासून स्वच्छ करा. या प्रक्रियेमुळे दागिने नव्यासारखे चमकतात. जर चांदीच्या दागिन्यांवर अधिक काळा थर बसलेला असेल तर बेकिंग सोड्याचा वापर करा. पाण्याच्या मिश्रणामध्ये एक चमचा बेकिंग सोडा टाकल्यानं तो थर कायमचा निघून जातो. बेकिंग सोडा दागिन्यावरील डाग आणि मळ सहजपणे दूर करतो. दागिने स्वच्छ झाल्यावर कोरड्या कापडाने ते पुसून घ्या आणि त्याची चमक बघून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. चांदीच्या पैंजणांमध्ये किंवा नाजूक डिझाईनमध्ये असणाऱ्या बारकाव्यांमध्ये मळ साठलेला असतो, त्यामुळे फक्त पाण्यात उकळून उपयोग होत नाही. यासाठी मऊ ब्रशचा वापर करा. दागिन्यांना नुकसान न करता ब्रशने हळूवारपणे घासून स्वच्छ केली तर अगदी लपलेला मळही बाहेर येतो आणि दागिने पूर्णपणे चमकदार दिसतात. दागिने स्वच्छ झाल्यावर त्याची योग्यरित्या साठवणूक करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चांदीचे दागिने हवाबंद डब्यात ठेवावेत आणि मऊ कापडात गुंडाळून ठेवावेत, त्यामुळे त्यांच्यावर पुन्हा पटकन काळसर थर बसणार नाही. दागिने कधीही ओलसर वातावरणात ठेवू नये, यामुळे त्यांच्या चमकेवर परिणाम होतो. तर मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा आणि काय फरक पडतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.